नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर नगरपंचायतच्या समोर आहोत. या ठिकाणी काही शेतकरी हे उपोषणाला बसलेले आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, एक वयोवृद्ध शेतकरी देखील माझ्यासोबत आहेत. ते या ठिकाणी उपोषण करू पाहत आहेत. नेमके त्यांच्या समस्या काय आहेत, ते उपोषणाला का बसलेले आहेत, हे आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत, आपण उपोषण का करत आहात?
नमस्कार. चाकूर नगरपंचायतचा कचरा आपल्या चापोली शिवारात येत आहेत. त्याला लागून असलेली त्यांनी खरेदी खत घेतलेली जमीन आपल्या धुऱ्याला धुरा लागून आहे. आमची जमीन आहे समधी बागायत जमीन, पानभांडवली आहे. आमचा धंदाच शेतीवर अवलंबून आहे. कोणीच तेवढ्या इलाक्यातलं एकही सर्व्हिसदार नाही. टोटल समजा आमचा व्यवसाय आहे ती शेतीवर अवलंबून आहे. आमचे घरं शेतात आहेत, जनावरं समजे शेतात आहेत. आधीच आम्हाला डुकऱ्याचा कुत्र्याचा त्रास आहे, हरणाचा, त्याच्यात आणि ही त्रास, म्हणून आम्ही ही उपोषणाला बसलेलो आहे.
नेमक्या मागण्या काय आहेत आपल्या?
मागण्या काय, कचरा डेपो उठवण्याबाबत बस एवढीच मागणी, आम्हाला दुसरं काहीच नाही.
हां हां
आम्हाला ही नको आहे आमच्या शिवारात.
हां
आधीच आम्हाला डुकऱ्याचा कुत्र्याचा भयानक त्रास आहे. आत्ता साहेबांनी स्वतः येऊन त्यांनी पाहणी करावं. आजूबाजूला पुरी पानभांडवली जमीन आहे, म्हणून आम्ही ही ठाम निर्णय घेतला आहे, आम्हाला ती नकोच.
हां. यापूर्वी आपण प्रशासनाला काही विनंत्या केल्या होत्या, अर्ज केले होता?
प्रशासनाला विनंती केलो होतो, नगरपंचायतला दिलतो, तहसीलदार साहेबाला दिलतो, कलेक्टर साहेबाला दिलतो. कलेक्टर साहेबाला दिलेलं 17/10/2022ला जेव्हा आम्हाला ही नगरपंचायतीने जागा खरेदी खत घेतली असं आम्हाला कळण्यात आलं. आम्ही शंकरवाडीचे रहिवासी, आम्हाला चाकूरचा काही संबंध पडत नाही. मग आम्हाला जेव्हा माहिती झालं, फेरवली बैनामा झाला, तेव्हा आमच्या कानावर उडत उडत आली की चाकूर नगरपंचायतनं तुमच्या जमीन घेतली. आम्हाला चापोलीतून बी कसल्याही प्रकारचं आम्हाला ग्रामपंचायतमधून कोणी माहिती दिलेली नाही. चापोलीच्या ग्रामपंचायतला ना हरकत प्रमाणपत्र दिले आम्हाला असं ह्यांनी म्हणत आहेत. तर आम्हाला कुठलीच काही माहीत नाही. जेव्हा आम्हाला माहिती झालं तेव्हा आम्ही तुरंत नगरपंचायत, तहसीलदार साहेब आणि कलेक्टर मॅडमला 17/10/2022ला दिलो अर्ज. त्यांनी कोणचीच दखल घेतलेली नाही. म्हणून ही आता ही उपोषणाला बसायची आम्हालावर वेळ आली. तरी साहेबाला विनंती करतो, स्वतः त्यांनी स्पॉटवर येऊन बघावं, पंचनामा करावं, ही जमीन खरंच कचऱ्याच्या लायकीची आहे का आजूबाजूच्या जमिनीतील, एवढं आम्हाला सहकार्य करून आम्हाला विनंती करावी त्यांनी.
हे बाबा तुमच्यासोबत उपोषणाला बसलेले आहेत?
हां, बसलेले आहेत, आमोर उपोषण चालू आहे.
उपोषणाला बसला, कचरा टाकायचा नाही.
कशा पायी?
हां.
एवढंच आम्हाला बोलायचं आहे, दुसरं काही नाही.
तिथं वाट नाही, काय नाही. ह्यांना जायला आम्ही शिव म्हणून आहे फक्त नकाशावर, तिथं वाट काही नाही.
नकाशा.
आमचा आम्ही शेतकऱ्याला आम्हाला जायसाठी आम्ही समजा शेतकऱ्यांनी सहमतीनं आम्ही गाडी वाट बनवली. समजा शेतकरी मिळून आपल्या आपल्या दळणवळण जायला, दूध घेऊन जायला, पावसाळ्यात उन्हाळ्यात कवा बी गाड्या जावं आपल्या आपल्या शेतात म्हणून आम्ही वाट करून घेतली. मग वाट करून घेतल्यावर ते शेतकऱ्यांना आणि रुपये आम्हाला निधी द्यायला नव्हता. जे जमीन विकलाय नगरपंचायतनं त्यांना तर वाटायला एक रुपया द्यायला नव्हता. आम्ही मागून बसलो, त्यांना आम्हाला गरज नाही म्हणला, तर बी नाही तर नाही म्हणून आमचा आम्ही समजा शेतकऱ्यांनी केलो. ती आमची वाट हेनी दाखिलेत. आता उद्या आम्ही ती वाट खंदून ठेवता, आमचा आम्ही जास्तीने आम्ही पीक वाहून खाता. आमची त्या 2 किलोमीटरवर किती जमीन आहे शेतकऱ्याची, आम्ही ती तिथंच वाट अडीणार सुरुवातीलाच. ह्याला जाऊ देणार नाही. ह्याची चाकूरची कुठं वाट बघायचं का आहे ती बघा नकाशावर तुम्ही आहेत का. बरं तिथं प्लॅन्ट आम्ही होऊ देणार नाही, त्या रस्त्यानं तर येऊ देणार नाही. एकल्या बी रस्त्यानं आला चाकूर तर आम्ही तिथं कचरा पडू देणार नाही. आम्हाला ती प्लॅन्टच नको आहे, ही आमची विनंती.
त्या रस्त्यानं ये जा करता मग कुठं ते ग्रामपंचायतला वर कुठं नोंद आहे का नाही त्याची?
हां, नाही नाही ना, कुठंच नोंद नाही, फक्त शिव म्हणून आहे, नोंद फिन काहीच नाही.
नाही नाही, फक्त एक मालकी हक्कातून केलेली आहे.
फक्त मालकी हक्काचे जे शिव आहे, फक्त शिव म्हणून आहे. आमचा आम्हाला सहमतीनं आम्ही करून घेतलेली आहे गाडी वाट.
गट नंबर किती आहे तिथला तुमच्या शेताचा गट नंबर?
कशाचा गट नंबर? माझ्या शेताचा 632 गट नंबर आहे, 27 एकरचा गट नंबर माझा लगट आहे.
आमचा 636 आहे
हां,
माझा 632 एक लगट आहे, 27 एकरचा नंबर त्याला लागून.
आणि आम्हाला आहे ते 636 मध्ये ही येते.
नाही, हां, तुम्हाला किती आहे?
636.
किती? 636.
हो, गट नंबर.
मग आता सगळे अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर मग काय वाटतं शेतकऱ्यांची नेमक्या भावना काय तिथल्या इथल्या?
आम्हाला ती नको आहे, दुसरं काय नाही. कचऱ्याचं दुसरं काय नाही म्हणजे एवढंच आहे की नको.
हां. चाकूर नगरपंचायतीच्या कचऱ्याचा विषय आता ऐरणीवर आलेला आहे. चाकूर शहरानजीक असलेल्या दलित वस्तीच्या परिसरामध्ये सद्यस्थितीमध्ये भाड्याने घेण्यात आलेल्या जागेमध्ये कचरा टाकला गेला आणि त्या अनुषंगानं त्या ठिकाणी एक विदारक परिस्थिती निर्माण झाली. तिथल्या धुराचा, तिथल्या कचऱ्याचा त्रास हा तिथल्या वस्तीलाही होतोय आणि तिथल्या आजूबाजूला असलेल्या परिसरामध्ये असलेल्या शेतकऱ्यांनाही होतोय. या संदर्भामध्ये मागील काही दिवसापूर्वी एक शेतकरी उपोषणाला बसला होता, त्यानंतर आता हे शेतकरी उपोषणाला बसत आहेत. नगरपंचायतीनं नेमकी काय भूमिका घ्यावी किंवा या संदर्भामध्ये कचरा विलगीकरणाच्या संदर्भात त्यांच्याकडे काही प्लॅन आहे का आणि तो या शेतकऱ्यांच्या जीवावर बेतणार नाही, या शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर बेतणार नाही, अशा प्रकारची काही प्रोसेस त्यांच्याकडे आहे का हे पाहणं गरजेचं आहे. विलगीकरण कचऱ्याचं केलं म्हणतात, परंतु खरंच कचऱ्याचं विलगीकरण प्रत्यक्षात होतं का हे पाहणं गरजेचं आहे. तर निश्चितपणे अशा शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना किंवा परिसरातल्या लोकांना याचा कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारचे काहीतरी उपाययोजना करणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.